एकशे तीनाव्या भारतीय विज्ञान परिषदेचं म्हैसूर इथं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. योग शोध आणि त्याचा उपयोग या विषयावरही आंतरराष्ट्रीय संमेलन म्हैसूरमध्ये. मुंबई महानगरपालिकेच्या सुधारित इमारत प्रस्तावाला मुख्यमंत्र्यांची मंजुरी. इमारत बांधकामांचे परवाने आता साठ दिवसात मिळणार. राज्यात संस्कृत अकादमी, संस्कृत बी एड महाविद्यालय लवकर स्थापन करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या गाळ्यातील पाचशे ते हजार चौरस फूट गाळा मराठी पुस्तकांच्या विक्रीसाठी अल्प भाड्याने, शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची घोषणा. शिवडी ते नावा ट्रान्स हार्बर लिंकला दोन महत्त्वाच्या मंजुरी, प्रकल्पाचा मार्ग मोकळा. एलपीजी सिलेंडर गळतीबाबत ग्राहकांना एक नऊ शून्य सहा या क्रमांकावर आता तक्रार नोंदवता येणार. गॅस सिलेंडरसाठी ऑनलाईन पेमेंट करता येणे आता शक्य होणार, केंद्रीय पेट्रोलियम मंत्र्यांचे संकेत. रेल्वे खानपान सेवेत महिला बचत गटांना ई कॅटरिंग सेवेद्वारे सामावून घेण्याचा I R C T सीचा निर्णय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम महाराष्ट्र प्रांतातर्फे शिवशक्ती संगमाच्या महासांघिकाला मारुंगी इथं सुरुवात. राज्यातील इंजिनिअरिंग, फार्मसी, मेडिकल अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणारी M H T C T पाच मे रोजी होणार. मुंबईत दोन हजार चौदापर्यंतच्या झोपड्यांना शासनानं कायदेशीर मान्यता द्यावी, रिपाई राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांची मागणी. लवकरच विशाल झोपडपट्टी संरक्षण परिषद घेण्याची घोषणा. मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वेवर आज दुपारी चार वाजेपर्यंत मेगा ब्लॉक. समृद्ध जीवनचे महेश मोतेवार यांना चौदा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी.
तेलंगणातील अठरा हजार कंत्राटी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेत कायम केलं जाणार.
डॉक्टर आंबेडकर अखिल भारतीय ऑनलाईन प्रश्नोत्तर स्पर्धेची नोंदणी आठ जानेवारीपर्यंत W W W dot B B A U dot A C dot in या संकेतस्थळावर करता येणार.
येत्या चौदा तारखेपासून पुण्यात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला सुरुवात. चौदा चित्रपटांची अंतिम फेरीसाठी निवड. पुण्यात कथ्थक आणि कीर्तनाच्या माध्यमातून रामलीला आणि रामजीवनाची कथा सादर. कथ्थक कलाकारांचा वेगळाच आविष्कार. कोकणात कडक थंडी पडल्यानं आंब्याच्या झाडांना चांगला मोहर. आगामी मोसम तेजीत जाण्याची शक्यता. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यभरात कार्यक्रम. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते ए बी वर्धन अनंतात विलीन. सॅफ फुटबॉल स्पर्धेत आज अंतिम सामन्यात भारत अफगाणिस्तान आमने सामने.